झालेले शिंग्रोबा धनगर किती जणांना माहिती आहे? हा सगळ्यात महत्त्वाचा इतिहास आहे. इंग्रजांना मुंबई ते ठाणे रेल्वे काढायची होती आणि त्यांनी रेल्वेचं काम चालू केलं. बघता बघता रेल्वे मुंबई ते ठाणे आली. मग त्याला ती मुंबईपासून पुण्यापर्यंत आणायची होती. मग पुण्यापर्यंत आणण्यासाठी त्यांनी एक आपल्या इंग्रजांना का इंग्रज अधिकाऱ्यांनी, इंजिनियरांना काम दिलं की तुम्ही हे रेल्वे पुण्यापर्यंत घेऊन पोहोचवा. मग त्यांनी खंडाळा घाटापर्यंत ती मार्ग आणला, पण खंडाळा घाटाच्या पुढे काही मार्ग निघत नव्हता. काही केलं, इंग्रजांचे एक असलेले एकापेक्षा एक मोठमोठे इंजिनियर कामाला लागले, पण त्या घाटातून काही पुढे रस्ता निघतच नव्हता. एक मेंढ्या चारणार पोरग, त्या पोरानं त्या इंग्रजांची खटपट बघितली आणि त्या पोरानं त्या इंग्रजांकडे गेलं. काय झालं सांगा, तुम्हाला काय पाहिजे मदत सांगा, मी करतो तुम्हाला मदत. त्यावेळी ते इंग्रज अधिकारी म्हणाले, काय लहान पोरगा माझी मदत करा, आम्ही जगातले एकापेक्षा एक नावाजलेले इंजिनियर आहोत, जे आम्हाला जमत नाही तर तुला काय जमणार आहे? त्यावेळी त्या समस्या इंग्रज अधिकाऱ्याने म्हटलं, तरी पण सांग तुला, मला इथून रस्ता कसं जायचा आहे, इथून रस्ता काढायचा, मला रेल्वे मला पुण्यापर्यंत घ्यायची आहे, मग कसं काढायचा रस्ता? त्या पोरानं सांगितलं, माझ्या पाठीमागे या, मी जसं सांगतो तसं या. बघता बघता त्या पोरानं सांगितलं, असं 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 यायचं. आणि बघता बघता कसं इंग्रज अधिकारी गेले आणि त्याच्या पुढे त्यांनी ते रस्ता तयार झाला आणि ते रस्ता तयार झालेला बघून इंग्रज अधिकारी त्याच्या पुढे नतमस्तक झाले. काय अलौकिक शौर्य, काय तुमचं कर्तृत्व आहे! आणि त्या इंग्रज अधिकारी त्यांना विचारलं, त्या शिंग्रोबा धनगराला, बोल शिंग्रोबा धनगर, तुला काय पाहिजे? तुला जे मागेल ते देतो आम्ही. जे आमच्या कसलेल्या एकापेक्षा एक चांगल्या इंजिनियरला जमलं नाही ते तू करून दाखवलंयस. बोल, तुला काय पाहिजे? त्यावेळी शिंग्रोबा धनगर म्हणाला, एकच, मला माझ्या देशाला स्वातंत्र्य हवे आहे. ही वार्ता त्या इंग्रज अधिकाऱ्याच्या कानावर गेली आणि इंग्रज अधिकाऱ्याची आग तळपायाची आग मस्तकाला गेली आणि तिथंच इंग्रज अधिकाऱ्यानं त्या शिंग्रोबा धनगराला गोळी झाडली. शिंग्रोबा धनगर शहीद झाले देशासाठी. ये आजादी का माहौल है, इसे खुल करके जीना है, हमें भी देश के खातिर कुछ कर गुजरना है. जब याद आती है उन शहीदों की, तब उनकी याद, शहादत याद करके हमें भी रोना है, हमें भी रोना है. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. आम्ही अहिल्यादेवी होळकरांचा जागर करतो. आम्ही आमच्या नेत्याचे, महापुरुषांचे पुतळे, त्यांची स्मारकं उभारतो. त्यांच्या मृत्यूनंतर त्यांचे चाहते, त्यांना मानणारी त्यांची स्मारकं उभारतात. पण त्यांच्या जिवंतपणी जर स्मारक कुणाचं उभं राहिलं असेल तर ते एकमेव राणी आहे, ज्या राणीचं नाव आहे पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर. ज्या राणीचं त्यांच्या जिवंतपणी स्मारक उभं राहिलंय. अहिल्याबाई होळकर धर्मकार्य करत करत बिहार या राज्यामध्ये गेल्या. बिहार या राज्यामध्ये गया हे ठिकाण आहे. गया या ठिकाणामध्ये तिथे एक विष्णुपद मंदिर होतं, पडलेल्या अवस्थेत, पुरलेल्या अवस्थेत होतं. त्या मंदिराची त्यांनी पाहणी केली, गावकऱ्यांना बोलावलं की मंदिर पडलेल्या अवस्थेत आहे, विखुरलेल्या अवस्थेत आहे, मग आम्ही हे मंदिर बांधावं म्हणतो, आमची अशी इच्छा आहे. त्यावेळी त्या गाव अहिल्याबाईंनी सांगितलं, अहिल्याबाईंनी सांगितलं, माझी इच्छा आहे. त्यावेळेस गावकऱ्यांनी सांगितलं, करा राणी सरकार. अहिल्याबाईंनी ते काम केलं, विष्णुपद मंदिर बांधलं, तिथं घाट बांधले, धर्मशाळा बांधल्या, अन्नछत्र उगवलं आणि अहिल्याबाई होळकर तिथून पुढे जाण्यास निघाल्या. त्यावेळेस गावची लोक त्यांच्या समोर आली आणि त्यांना म्हणाली, मातोश्री, एक परवानगी हवी आहे, हवी आहे तुमच्याकडून आम्हाला. बोला, काय परवानगी पाहिजे तुम्हाला? तुम्ही तर इथं सगळं उभारलं, पण आम्ही तुमच्या नावानं तुमची एक मूर्ती इथं निर्माण करावी म्हणतो. आणि त्या लोकांनी 1783 साली अहिल्याबाई होळकरांची तिथं मूर्ती उभा केली आहे. हे अहिल्याबाई होळकरांच्या जिवंतपणी तयार केलेलं त्यांचं स्मारक आहे, जिवंतपणी तयार झालं. कधी जर गेलात तुम्ही गयाला, तर त्याच्या बाजूला विष्णुपद मंदिर आहे. त्या विष्णुपद मंदिरामध्ये अहिल्याबाई होळकरांची तुम्हाला आजही ती मूर्ती तिथं दिसते. त्या लोकांनी विचार केला, अरे, राणीचा जन्म झाला महाराष्ट्रामध्ये, राज्यकारभार चालतो मध्य प्रदेशात आणि राणी आपल्या बिहारमध्ये येते आणि एवढं अलौकिक कार्य करते, म्हणजे राणीसाठी काहीतरी आपण केलं पाहिजे. म्हणून त्या लोकांनी तिथं निर्माण करून ठेवले. लोकांनी अहिल्याबाई होळकरांचा पुतळा उभारला. अहिल्याबाई लोकांनी. कोणतंही क्षेत्र घ्या, ज्या क्षेत्रामध्ये अहिल्याबाई होळकरांनी कार्य केलं नाही असं एकही क्षेत्र तुम्हाला मिळणार नाही. आम्ही हल्ली बघतो, पंतप्रधानाचा खासगी कोष, मुख्यमंत्र्यांचा खासगी कोष, पण या खाजगी कोषाची सुरुवात झाली कुठून? मल्हारराव होळकरांनी अहिल्याबाई होळकरांना ते खाजगी कोष दिला होता. त्यांच्या त्या खाजगी कोषात त्यांनी सामाजिक कार्य करायची. आता कुठं पूर आला, महापूर आला, तर आपले पंतप्रधान, आपले मुख्यमंत्री खाजगी कोषाचा वापर करतात. पण ही खाजगी कोषाची संकल्पना अहिल्याबाई होळकरांनी घालून दिली. अहिल्याबाई होळकरांनी. हा सगळ्यात महत्त्वाचा इतिहास आहे यांचा. अहिल्याबाई होळकरांचा हा सगळ्यात महत्त्वाचा इतिहास. आम्ही आमच्या परराष्ट्रामध्ये राजदूत नेमलेले बघतो. प्रत्येक राष्ट्रामध्ये राजदूत आहेत, पण ही राजदूत नेमण्याची संकल्पना कोणी मांडली अगोदर? तर अहिल्याबाई होळकरांनी मांडली आहे. त्यांनी आपल्या राज्यातले दुसऱ्या राज्यामध्ये 15 वकील नेमले होते. त्यांची संकल्पना घेऊन पुन्हा हे उभा केलं गेलंय सगळं. आम्ही म्हणतो, आमचे उद्योगधंदे, महाराष्ट्राचे उद्योगधंदे गुजरातला पळवले, उत्तर प्रदेश म्हणतो आमचे उद्योगधंदे गुजरात पळवलं, आम्ही म्हणतो आमची फिल्म सिटी उत्तर प्रदेशला पळवली. मग आम्ही आमच्या राज्यापुरता विचार करतो, पण अहिल्याबाई होळकरांनी काय केलं? त्यांनी पूर्ण भारत देशाचा विचार केला. त्यांनी फक्त आपल्या राज्याचा विचार केला नाही. कोणतेही राज्य असो, महाराष्ट्र असो, कर्नाटक असो, बिहार असो, आंध्र असो, कोणतेही राज्य असो, त्यांनी या राजकारणाच्या पलीकडे जाऊन कार्य केलं. म्हणून त्या खऱ्या अर्थानं लोकमाता अहिल्याबाई होळकर ठरल्या. हे आमच्या सरकारला जाणून घेण्याची गरज आहे. आम्ही आमच्या राज्यापुरता विचार न करता पूर्ण देशापुरता विचार केला पाहिजे. नुसता देशापुरता विचार नाही, तर तुम्ही जर कधी नेपाळला गेला तर त्या नेपाळमध्ये पशुपतीनाथाचं मंदिर आहे, ते अहिल्याबाई होळकरांनी बांधलंय. पाकिस्तानच्या कराचीला गेला तर तिथे शिवाचं मंदिर बांधलंय अहिल्याबाई होळकरांनी. हा इतिहास आहे अहिल्याबाई होळकरांचा. इतकं प्रचंड कर्तृत्व अहिल्याबाई होळकरांनी निर्माण केलंय. अहिल्याबाई होळकरांनी नुसतं हेच केलं नाही, त्यांनी लढाया सुद्धा केल्या. पाच लढाया केल्या अहिल्याबाई होळकरांनी. पाच लढाया. त्यांच्या सैन्यामध्ये सगळ्या जाती धर्माच्या लोकांना खान होतं त्यांच्या सैन्यामध्ये. शरीफजी नावाचे एक मुस्लिम सरदार होते त्यांच्या सैन्यामध्ये, शरीफजी नावाचे. चंद्रावताच्या विरोधामध्ये अहिल्याबाई होळकरांनी स्वतः लढाया केल्या चंद्रावताच्या विरोधामध्ये. ही अहिल्याबाई होळकरांचं राज्य आहे, ही अहिल्याबाई होळकरांची सगळ्यात मोठी संघर्ष कहाणी आहे. पित्याचं निधन झालंय, पुत्राचं निधन झालंय, सासऱ्याचं निधन झालंय, पतीचं निधन झालंय, सगळ्याचं निधन झालंय. एकापेक्षा संकटाची वादळ कोसळली अहिल्याबाई होळकरच्या अंगावर. पण ही वादळ संकटाची झेलत झेलत त्यांनी हा राज्यकारभार तब्बल 29 वर्ष चालवलाय आणि 29 या वर्षामध्ये त्यांनी एकदाही रयतेवर अन्याय होऊ दिला नाही. तब्बल 14 दुष्काळ पडले अहिल्याबाई होळकरांच्या 29 वर्षाच्या कालखंडामध्ये, पण एकाही शेतकऱ्याने आत्महत्या केली नाही. हल्ली आम्ही बघतो, कुठलंही वर्तमानपत्र काढा, कुठलीही टीव्ही चॅनल लावा, आत्महत्याशिवाय बातम्याच नाही. मग आम्हाला वाटतं निश्चितपणे अहिल्याबाई होळकरांचा विचार मी घेऊन चाललोय कुठं, चाललोय कुठं? 1766 साली त्यांच्या पुत्राचं निधन झालं. पुत्राचं निधन झालेलं हे बघून, पुत्राचं निधन झालेलं आहे हे बघून त्यांचा दिवाण गंगोबा चंद्रचूड तो सरळ हो ह्याच्याकडे आला पुण्यामध्ये पेशव्याकडं आणि पेशव्याला सांगायला लागला, आता ही आपला बाई आहे, या बाईकडे कोणी नाही, तुम्ही सरळ तिथं हल्ला करा आणि राज्य आपल्या देशामध्ये घाला. आणि राघोबा पेशवे 50,000ची फौज घेऊन निघाला, नर्मदेच्या काठावर आला आणि अहिल्याबाईच्या कानावर वार्ता गेली आणि लावण्या बी कोसळल्या, येऊ द्या त्याला. आणि बघता बघता अहिल्याबाई होळकरांनी 5,000ची स्त्रियाची फौज उभी केली आणि नर्मदेच्या काठावर कडाडल्या, चल ये ये ये. बघता बघता ते 5,000ची फौज स्त्रियाची बघून राघोबा पेशवे पाठीला पाय लावून पळत सुटला. तर त्याला माहिती होतं, स्त्रियाच्या हातून जर हरलो तर नामुष्की होईल, ती कदापि भरून काढता येणार नाही. आणि तिथं अहिल्याबाई होळकरांनी कसम खाल्ली, जोपर्यंत माझ्या राज्यावर ज्याने आक्रमण करेल त्याला जोपर्यंत हत्तीच्या पायी बांधून साखळ दंडाने चकडवणार नाही तोपर्यंत होळकरांची सूनच सांगणार नाही. हा इतिहास होता आमचा सगळ्यांना यशवंतराव होळकरांचा, अहिल्याबाई होळकरांचा इतिहास. कुठेही क्षेत्र घ्या, कोणतेही क्षेत्र घ्या, त्या तत्कालीन काळामध्ये भिन्न आणि पेंढारी लोक येणारे जाणारे वाटकरूंची छळ करायचे, येणारे जाणारे लुटायचे, छळायचे. पण त्या भिन्न पेंढाऱ्याशी युद्ध करणं म्हणजे अतिशय घातक. त्याच्याशी युद्ध करायला कोणी तयार होईना. त्यांनी दरबारामध्ये आपल्या पोराला दरबार भरवला आणि दरबारामध्ये आपल्या सर्व सैन्याला सांगितलं, अधिकाऱ्यांना सांगितलं, कोण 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 उठेल आणि त्या भिल्ल आणि पेंढाऱ्याचा बंदोबस्त करेल. कोणी कोणी उठायला तयार नाही. त्या भिल्ल आणि पेंढाऱ्याशी संघर्ष करायला, त्यांचा बंदोबस्त करायला कोणी उठायला तयार होईना. मग अहिल्याबाई होळकरांनी एक योजना केली, जो कोणी तो भिल्ल आणि पेंढाऱ्याचा पराभव करेल त्याला मी माझी मुलगी देईल, मग तो कोणत्याही जातीचा असेल, कोणत्याही धर्माचा असेल. आणि त्याच दरबारामध्ये एक युवक उभा राहिला, त्या युवकाचं नाव होतं यशवंतराव फणसे. आणि अहिल्याबाई होळकरांनी ही जबाबदारी यशवंतराव फणसे या नावाच्या युवकावर दिली. आणि बघता बघता यशवंतराव फणसेंनी युद्ध घेऊन त्यांच्यावर पडले आणि भिल्ल पेंढारे पळून गेले. जे काही भिल्ल पेंढारे उरले होते ते अहिल्याबाईला म्हणाले, अहिल्याबाईला म्हणाले की तुम्ही तर आमच्यावरती अन्यायच केला, आमचं तर पोटा पाण्याचं सगळंच काढून घेतला, आता एक करा, करायचं असेल तर आमच्या पोटा पाण्याचं काहीतरी करा.
मग अहिल्याबाई होळकरांनी सांगितलं की इथून जाणाऱ्या येणाऱ्या माणसांना थोडंफार कर घेत चला आणि त्या कराचं नाव त्यांनी दिलं नीलगौरी नावाचं.
धन्यवाद सर. अतिशय चांगल्या पद्धतीने आपण या ठिकाणी अहिल्या मातेच्या वरती सुंदर बोलला. पुन्हा एकदा या ठिकाणी काही मंडळी आता एवढ्यात आलेले आहेत, त्या सर्वांचं या ठिकाणी पुन्हा एकदा महाराष्ट्र राज्यातल्या जागतिक पातळीवरती होणाऱ्या बारामती येथील या जयंती निमित्तानं आपलं हार्दिक हार्दिक स्वागत.